नमस्कार. आपल्या पुण्यातील प्रसिद्ध असे विश्रामबागवाड्याजवळील अगदी दोन पावलाच्या अंतरावर आपले Archana Jewellers customize design करणारं वन ग्रॅममध्ये महाराष्ट्रातील एकमेव दालन. तर नक्की आपल्या आवडीच्या डिझाईन्स आपल्या अर्चना ज्वेलर्समध्ये नक्कीच मिळतील. भेट द्यायला नक्की या. मौल्यवान नात्यासाठी मौल्यवान दागिने, दागिन्यांचा पूर्ण खजिना आपल्या अर्चना ज्वेलर्समध्ये. तर नक्की भेट द्यायला या Archana Jewellers.
नमस्कार. आज आपण ऑर्डरनी वस्तू ज्या रेडी केल्यात कस्टमरच्या, म्हणजे ज्यांनी मला customize डिझाईन करायला दिल्या त्या वस्तू रेडी आहेत. तर त्याच्यावर आपण थोडंसं की मी ज्या वस्तू सोन्यातल्या सेम हुबेहूब आपण वन ग्रॅम आणि दोन ग्रॅम असं सोनं वापरून केलेले आहेत. हा लक्ष्मी हार पाहू शकता. हा सेम पुणा गाडगीळ यांच्याकडचं डिझाईन्स आपण अगदी दीड ग्रॅममध्ये बनवलेला आहे, बघू शकता. माझ्या गळ्यातला हा पण आहे. हा चंद्रहार आता सध्या खूप फेमस आहे. हा मुद्दा म्हणून मी घातला की जेणेकरून तुम्हाला कळावं की त्याचं लुक कसं आणि तो कसा दिसतो. हे पाहू शकता, हा बकुळ हार आपला सोन्यातला सेम बकुळ हार. हे पहा, हा एक आपण सेम सोन्यामधलं पीस बनवलेलं. चोकर म्हणतात याला, म्हणजे असं खूप गॉडी नको आहे, ज्याला नाजूक हवं आहे त्यांच्यासाठी असं हा एक ग्रॅममध्ये बनवलेला आहे. अँटिक फिनिशमध्ये आपलं हे पाहू शकता साज बनवलेला आहे. अगदी ओरिजिनल पोलकी वापरून केला आहे, साधी पोलकी नाहीये. बघू शकता जी सोन्यात पोलकी यूज करतात ते, आणि फिनिशिंगही असं भरीवमध्ये केलेलं आहे. हे ऑर्डरचं कडा आहे, सिंहकडा म्हणतात तो. हा गजांत कडा, ह्यात सिंहकडा गजांत कडा असा ऑर्डरनी वेगवेगळ्या तुमच्या साईजनुसार आपण करून पण देतो. चंद्रहार परत एकदा बघा, कारण फार सुंदर झाला हा डिझाईन. मला स्वतःला फार आवडलाय आणि तुम्हालाही नक्की आवडेल. चला तर मग आपण आपल्या आवडीनुसार आणि आपण चॉईस केलेलं डिझाईन लवकर चॉईस करून आपल्या अर्चना ज्वेलर्सला नक्की भेट द्या, कारण सेम सोन्यातलं हुबेहूब दागिन्यात करून देणारं हे महाराष्ट्रातलं एकमेव आपलं दालन असं आहे. हे मी तुम्हाला सारखं का सांगते, कारण आपण हे स्वतः करतोय म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही सेम झेरॉक्स कॉपी करून द्यायची हमी आमची. त्याचप्रमाणे आपल्याकडे बँकेत गहाण ठेवलेलं काही अडचणीस तो आपण बँकेत गहाण ठेवतो किंवा ते सोनं मोडतो तसंच सेम मला तो ज्वेलरी की त्यावेळेस सगळ्यांनी ती ती वस्तू बघितली आहे ना, आता ती माझ्याकडे नाही आहे, असे काही काही जणांचे आता भर कारण सोन्याचे भाव वाढल्यामुळे हे प्रॉब्लेम्स वेगळे वेगळे होत आहेत. ते सगळ्या अडचणी लक्षात घेता आपल्या Archana Jewellers व Vishwa Jewellersमध्ये आपण हे असं केलेलं आहे की वन ग्रॅममध्ये करून देण्याचं काम सुरू केलेलं आहे. तर चला तर मग अशा तुमच्या काही वेगळ्या किंवा तुमच्या डिझाईन्स बँकेत ठेवलेलं किंवा मोडलेला दागिना तुम्हाला परत मिळवायचा आहे, पण खूप पैसे नाही घालवायचे, सोन्याचे आत्ता सध्या भावामुळे नाही शक्य, तर अगदी हजारोंच्या किमतीमध्ये आपल्या Archana Jewellersमध्ये उपलब्ध करून देऊ. ते ते दहा ते बारा दिवसात आपण ऑर्डरने करून देऊ. धन्यवाद.